बातमी पुण्यामधनं आहे. एव्हरेस्ट सर केल्याचा बनाव करणारं पुणे पोलिस दलातलं राठोड दाम्पत्य आता पोलिस दलातनं निलंबित झालंय. त्यांच्यावरती ही कारवाई करण्यात आली आहे. मंदार गोंजारी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. मंदार, या दोघांनी कसा बनाव केलेला होता आणि हा बनाव त्यांच्या अंगलट कसा आलाय?
ज्ञानदा, मे महिन्यामध्ये या पोलीस दाम्पत्यांनी दावा केलेला होता की त्यांनी एव्हरेस्ट सर केलेला आहे. तशा प्रकारची पत्रकार परिषद त्यांनी या एव्हरेस्टच्या पायथ्याला त्या ठिकाणी नेपाळमध्ये घेतलेली होती. त्यानंतर ते पुण्यात आले, त्यांचं सर्वत्र कौतुक करण्यात आलं. परंतु ते जे दावा करत होते त्या दाव्यावरती ज्या गिर्यारोहक आहेत महाराष्ट्रातले, ज्यांनी याच्या आधी काही वेळा एव्हरेस्टवरती जाऊन आलेले आहेत किंवा एव्हरेस्ट सर केलेला आहे, त्यांनी संशय घेण्यास, शंका घेण्यास सुरुवात केलेली होती. तशा प्रकारची माहिती त्यांनी पुणे पोलीस दलाकडे दिली होती. त्यानंतर पुणे पोलिसांकडून यावरती एक चौकशी समिती बसवण्यात आलेली होती आणि या चौकशी समितीने जो काही तपास केला त्यामध्ये तारकेश्वरी राठोड आणि दिनेश राठोड या पुणे पोलीस दलात कॉन्स्टेबल म्हणून काम करणाऱ्या दाम्पत्यांनी एव्हरेस्ट सर केलं नव्हतं असं उघड झालं. त्याचबरोबर नेपाळ सरकारकडून जे एक सर्टिफिकेट दिलं जातं एव्हरेस्ट सर करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला, तेही सर्टिफिकेट बनावट असल्याचं चौकशीमध्ये निष्पन्न झालेलं होतं आणि त्यामुळे आता त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. मात्र त्यांची खात्यांतर्गत चौकशी जी आहे ती सुरूच राहणार आहे. ज्ञानदा.
मंदार, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.